खासदार काय कोणी आलं तर चालते आम्हाला, पण कसं आहे, ज्यांनी सर्व मिळून जरा गावकरीचा विकास करणारा पाहिजे, सर्व काही जनतेचा जनतेच्या इकडे लक्ष देणारा पाहिजे, असं काही खासदार आम्हाला हवा आहे.
विकास करणारा पाहिजे. मला बा बळवंत वानखडे पाहिजे आता.
तुम्ही सांगा बरी आहे.
असा हवा आहे जेणेकरून देशाचा हिताकरता असेल, ज्याच्या मनात देशाचा हित असेल.
आता त्यातलं आम्हाला काय समजते बाबा, काम करण्यावाला माणूस पाहिजे बस.
वरती ते सरकार पाहिजे आणि खाली ते सरकार पाहिजे तर कामं होतात. पण वरती जर एक आहे आणि खाली जर दुसरा आहे तर त्याची जी आहे ती पिछेहाट होते, त्याला तो समोरचा विकास करू देत नाही.
मला वाटतं बळवंत चांगला या वेळेला. नवीन खासदार बळवंत चांगला आहे, कारण तो जरासा करता माणूस आहे आणि नम्र माणूस आहे, तो केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे अंजन
आमदार आमदार बळवंत वानखडे तुमच्याच मतदारसंघातले आमदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
हा आहे, बरोबर आहे. त्यांनी आमच्या अंजनगावात तर काहीच काम नाही केलं, अजिबातच नाही.
काहीच नाही.
विकास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज अंजनगाव सुर्जी या शहरामध्ये आलेलो आहोत आणि वाहू घातलेल्या या लोकसभा निवडणुकीकरिता जे उमेदवार चर्चेत ठरलेले आहेत, बळवंतजी वानखडे, नवनीतताई राणा आणि त्यानंतर दिनेशजी बुब, यांपैकी जनता कोण आपला नवीन खासदार, कोणता चेहरा आपला बघायला आवडेल हे आपण या अंजनगाव सुर्जी शहरामध्ये आपण जनतेचा कौल बघणार आहोत. तर मला सांगा, या आपल्या अमरावतीमध्ये लोकसभेमध्ये जी रंगत रंगलेली आहे लोकसभेची, यामध्ये दिनेश बुब, नवनीतजी राणा आणि बळवंत भाऊ वानखडे हे तिन्ही चेहरे सध्या चर्चेत आहेत. तर आपल्याला नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं?
नवीन खासदार काय कोणी आलं तर चालते आम्हाला, पण कसं आहे, ज्यांनी सर्व मिळून जरा गावकरीचा विकास करणारा पाहिजे, सर्व काही जनतेचा जनतेच्या इकडे लक्ष देणारा पाहिजे, असं काही खासदार आम्हाला हवा आहे.
विकास करणारा पाहिजे.
आपल्याला या तीन चेहऱ्यांपैकी आपल्याला कोण बघायचा खासदार म्हणून?
असं तर कोणी सांगू शकत नाही की कोण बघायचा, पण जो काम करल तो चांगला आमचा.
मला सांगा, आपल्याला बळवंतजी वानखडे, नवनीतजी राणा आणि दिनेश बुब या तीन सध्या चर्चेत चेहरे आहेत नवीन खासदारकीसाठी. तर आपल्याला ही तीन चेहऱ्यांपैकी आपल्याला नवीन खासदार म्हणून कोण बघायचा?
मला बा बळवंत वानखडे पाहिजे आता.
बळवंतजी वानखडे विकास कामे करता शक्य?
हा, कारण की विकास कामं केले आहेत त्यांनी आमदारकीत, आणि आता पुढे करायची आशा आहे त्याच्यापासून.
अच्छा, मला सांगा, आपल्या या अमरावती लोकसभेकरिता नवीन खासदारकीकरिता तीन उमेदवार चर्चेत आहेत, बळवंतजी वानखडे, नवनीतजी राणा आणि दिनेश बुब. आपल्याला या चर्चेत चेहरेपैकी आपल्याला नवीन खासदार म्हणून आपल्या या जिल्ह्याकरिता कोण बघायचा?
तुम्ही सांगा बरी आहे.
नवनीत राणा बघायचा. नवनीत राणांचे सर्व विकास कामं वगैरे.
म्हणजे आपल्या गावामध्ये लेके बिगे अजून साऱ्या गावामध्ये फिरके बिगे. हा.
आपल्या या लोकसभेच्या चर्चेत जी रंगत रंगलेली आहे तीन उमेदवारांमध्ये, बळवंतजी वानखडे, त्यानंतर नवनीतजी राणा आणि त्यानंतर दिनेश बुब, आपल्याला नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
नवीन खासदार आपल्याला असा हवा आहे जेणेकरून देशाचा हितायुक्त असेल, ज्याच्या मनात देशाचा हित असेल किंवा शेतकरी बांधवांची समस्या.
शेतकरी बांधवांची समस्या आपल्याला कोण सोडवू शकते? नवनीतजी राणा, बळवंत भाऊ वानखडे की दिनेश बुब? या तिघांपैकी जे चर्चेत आलेले आहेत, आपल्याला स- शेतकऱ्यांची समस्या म्हणा, युवकांच्या समस्या म्हणा, त्या तीनपैकी कोण सॉल्व्ह करू शकते?
तीनपैकी आता यांच्यात थोडंसं कन्फ्युजन आहे, पण जसा जसा अनुभव येईल, प्रत्येकाचे कामं बघून, सर्व तिघांचा विचार करून याच्यातला जो कामं करण्याजोगता असेल असा उमेदवार आपण निवडू.
आता कोणाचे आहेत? नवनीतजी राणा, बळवंतजी वानखडे, दिनेश बुब यापैकी आहे.
कामे इकडे फक्त बळवंत भाऊचे आहे.
नवनीत राणाचे खासदार.
खासदार नवनीत राणाचे कामं इथे नाही आहे.
आपल्यासोबत काही अंजनगाव सुर्जी येथील ज्येष्ठ नागरिक सुद्धा येथे आलेले आहेत. मला सांगा, आपल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये जे तीन उमेदवार सध्या चर्चेत आहेत, बळवंतजी वानखडे, अं, नवनीतजी राणा आणि त्यानंतर अं, दिनेश बुब, आपल्याला आपले नवीन खासदार आपल्याला म्हणून कोण बघायचं आहे?
काय सांगायचं सध्या?
आपला जे विकास काम आहेत ते सर्वात जास्त आपल्या परिसरामध्ये कोणाचे आहेत?
आता त्यावर दादा प्रश्न एकच आहे, वरती ते सरकार पाहिजे आणि खाली ते सरकार पाहिजे तर काम होतात. पण वरती जर एक आहे आणि खाली जर दुसरा आहे तर त्याची जी आहे ती पिछेहाट होते, त्याला तो समोरचा विकास करू देत नाही.
आपल्या या अमरावती लोकसभेकरिता आपल्याला या रिंगणामध्ये जे उतरलेले उमेदवार आहेत त्यापैकी आपल्याला नवीन खासदार म्हणून, आपला भावी खासदार म्हणून आपल्याला कोण बघायला आवडेल?
हा. तशी नवनीत राणा बरी आहे समजा, ती काय चांगलं हे आहे ना.
नवनीतजी राणा.
हा.
नवनीतजी राणांच्या ह्या परिसरामध्ये भरपूर कामं आहेत म्हणून आपल्याला नवनीतजी राणा.
आणि एक माझा मी स्टेट बँकेचा निवृत्त कर्मचारी आहो. आज मी शून्यातून पुढे जायला, पण आज जसा मी शून्यातून पुढे गेलो, पण तुम्ही डिजिटल क्रांती जे म्हणता या माध्यमातून जे आजकाल चालून राहिलं, यानं गरिबाच्या तोंडातला घास काढणं चालू आहे दादा. आज स्टेट बँकेच्या सहा हजार शाखा आहेत. मी तीनच चपराशी धरतो. एक टाइम होता मी ज्यावेळेस होतो अठरा चपराशी होते अमरावती सारख्या बँकेत. आज तुम्ही मला सांगा, चपराशाची नोकरी कोण करते? जो गरीब माणूस आहे तोच करते ना. आज त्याच्या तोंडातला घास तुम्ही काढला नाही काय?
आपल्याला नवीन खासदार म्हणून नवनीत राणा बघायचे आहे. जे तीन उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत, आपल्याला नवीन खासदार म्हणून, भावी खासदार आपल्याला कोण बघायचे आहे?
मला एवढं सांगायचं आहे, जसं आता मी कास्तकार आहे, कास्तकार यावेळेला सर्व नाराज आहेत. कारण कास्तकार म्हणजे कापसाला भाव नाही, धान्याला भाव नाही, अस्मानी संकट, व्हायरस जाते, त्याच्याकडे कोणी पाहत नाही. का होतं ते दोन हजार भेटतात, ते तो तोंडाला पाणी पुसल्यासारखं इकडे गेले तिकडे गेले. तर तुम्ही ती नका देऊ, परंतु कापसाला भाव, धान्याला कापसाला भाव द्या, ती नका देऊ.
मालाले भाव द्या.
मग आता ह्या ज्या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, या जे चर्चेत उमेदवार आहेत हे तीन, यापैकी हे सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न आणि हे जनतेचे सर्व प्रश्न मार्गी कोण लावेल? म्हणजे आपल्याला नवीन खासदार जे आहेत ते आपल्याला कोण बघायला आवडेल?
मला वाटतं बळवंत चांगला यावेळेला आहे. नवीन खासदार बळवंत चांगला आहे, कारण तो जरासा करता माणूस आहे आणि नम्र माणूस आहे, तो केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र. कास्तकार सर्व नाराज आहेत, एवढं आमचं म्हणणं आहे. आता कोणी येऊ त्याच्याबद्दल आमचा काही प्रश्न नाही. तो भाजपचा येऊ, बाहेरचा येऊ की तिकडे ज्या याचा येऊ, क- कोणाचा येऊ, परंतु करता करणारा माणूस पाहिजे आमच्या कास्तकाराची.
काम करणारे माणसं पाहिजे बा चांगले लोकसभेचा.
कोण कोण काम करू शकते, काय वाटतं तुम्हाला? या तीन उमेदवारापैकी कोण काम करू शकतं?
आता मग आमच्या तर नवनीत राणा.
नवनीत राणा काम करू शकतात?
हा, असं.
त्यांच्या मागे पाच वर्ष त्यांनी एक कारकिर्दी अं, हे केलेली आहे, खासदार राहिलेले आहेत. पाच वर्ष त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
आता कामे काही काही ठिकाणी कामं केले आहे समजा, असं नाही. आता बाकीचे जे आहेत यांनी काहीच कामं नाही केले आपल्या म्हणजे अन्य.
आमदार आमदार बळवंत वानखडे तुमच्याच मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय मत आहे तुमचं?
हा आहे, बरोबर आहे. त्यांनी आमच्या अंजनगावात तर काहीच काम नाही केलं, अजिबातच नाही.
काहीच नाही केलं. म्हणजे भावी खासदार म्हणून तुम्हाला पुन्हा नवनीत राणा
हो, पाहिजे.
पाहिजे.
ह्या आपण आज अंजनगाव सुर्जी येथील शहरातील सर्वांचे आपण आज जे वैयक्तिक मनोगत आहे, चर्चा आहे, ते आपण जाणून घेतलेल्या आहेत. काहींचं मत आहे नवनीतजी राणा, काही लोकांचा यांच्याकडे कौल आहे, त्यानंतर काही लोकांचा कौल बळवंतजी वानखडे आणि काही लोकांचा कौल अं, दिनेश बूब यांच्याकडे सुद्धा आहे. तरी हा जो येणारा काळ आहे हा तिन्ही उमेदवारांकर उमेदवारांकरिता चर्चे चर्चेत असलेल्या तिन्ही उमेदवारांकरिता एक महत्वाचा काळ ठरू शकतो. तरी ही जी आहे ही चर्चेची जे निवडणूक आहे हे आपल्याला येत्या काही काही काळातच दिसेल. अशाच वेगवान घडामोडी बघण्याकरिता आपण जनविकास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी शुभम घाटे, जनविकास प्रतिनिधी, अंजनगाव सुर्जी.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.